शुल्लक कारणावरून आजीची निर्घृण हत्या करणाऱ्या क्रूर नातवाला जन्मठेपेची शिक्षा. बकऱ्या चारायला घेऊन जा एवढ्या शुल्लक कारणावरून आपल्याच आजीची कुऱ्हाडीने निर्घृण हत्या करणाऱ्या नातवाला अखेर जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. यवतमाळ अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने या क्रूर कृत्यासाठी आरोपीला दोषी ठरवत त्याला 10,000 रुपयांचा दंडही ठोठावला आहे. नितीन मोरेश्वर राऊत, वय अंदाजे 21 वर्ष, राहणार अंतरगाव, तालुका राळेगाव असे शिक्षा झालेल्या आरोपीचे नाव आहे. राळेगाव तालुक्यातील अंतरगाव येथे 10 डिसेंबर 2019 रोजी घडलेल्या या घटनेने संपूर्ण परिसर हादरला होता. आरोपी नितीन आणि त्याची आजी शकुंतलाबाई मारुती राऊत, वय 70 वर्ष, यांच्यात नेहमीच किरकोळ कारणावरून वाद होत असे. घटनेच्या दिवशी सकाळी शकुंतलाबाई यांनी नितीनला बकऱ्या चारायला घेऊन जाण्यास सांगितले. मात्र त्याने नकार दिल्याने आजी त्याच्यावर रागावल्या. याचाच राग मनात धरून संतापलेल्या नितीनने घरात असलेली कुऱ्हाड उचलली आणि आपल्या आजीवर सपासप वार केले, ज्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी नितीनचे वडील मोरेश्वर राऊत यांनी राळेगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. पोलिसांनी आरोपी नितीन विरोधात भारतीय दंड संहितेच्या कलम 302 अन्वये खुनाचा गुन्हा दाखल केला. पोलीस उपनिरीक्षक दिलीप पोटभरे यांनी या गुन्ह्याचा सखोल तपास करून न्यायालयात दोषारोपपत्र सादर केले. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायाधीश SU Baghel यांच्यासमोर या खटल्याची सुनावणी झाली. सरकारी पक्षातर्फे एकूण 9 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये मृतदेहाचे शवविच्छेदन करणाऱ्या डॉक्टरांची साक्ष अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली. सहाय्यक सरकारी वकील मंगेश गंगलवार यांनी केलेला प्रभावी युक्तिवाद आणि सादर केलेले भक्कम पुरावे ग्राह्य मानून न्यायालयाने आरोपी नितीन राऊत याला दोषी ठरवत जन्मठेप आणि दंडाची शिक्षा सुनावली. या खटल्याच्या यशस्वी तपासासाठी पैरवी अधिकारी योगेश वाघमोडे आणि राजेश पानसे यांनी मोलाचे सहकार्य केले.